हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती की ज्याचं नाव आहे Bhannat Vlog. तर या ठिकाणी आम्ही आज तुमच्यासोबत आमचं आजचं रुटीन शेअर करणार आहोत. तर आज आम्ही आलेलो आहोत बाळाच्या जन्मानंतर जी कान टोचण्याचा विधी केला जातो तर त्यासाठी. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे पाहणार आहात आम्ही बाळाचे कान कशा पद्धतीने टोचून घेत आहोत आणि बाळाचे कान आत्ताच का टोचत आहोत त्याचं कारण की बरेच वेळा लहान बाळाचे कान बाराव्या दिवशी किंवा सव्वा महिन्याच्या आतमध्ये टोचले जातात, कारण त्यावेळेस कान हे कोवळे असतात आणि असं म्हटलं जातं तेला पाण्यामध्ये कान लवकर बरे होतात. त्याच्यामुळे मग आम्ही आत्ता लवकरच बाळाचे कान टोचून घेत आहोत.
थैली मुकाई नहीं लगी
तुझी बेबी रडती बघ, काय करते ते बघ, तिला टोचतात आहे का काकांनी टोचले तिला.
आलो फिरायला.
तुझीच आहे बेबी, काय नाही करत, तिचे कान टोचतात ते बच्चा.
झालं झालं. अडकलं नाही पाहिजे बरं का, चांगलं ते कसं मोठं बाळा केलं याला. झालं झालं झालं.
काय नाही केलं, काय नाही केलं.
विहान, तुझी बेबी रडती.
विहान रडतोय आमचा. जा तिथे थांब, बघ ते बेबीला काय करतात, बघ बघ जा.
कशाला रडती? आता झालं झालं टोचून.
असं नका रडू माझ्या बेबीला. रडायचं नको, थांब दोनच मिनिट. अरे तुला नाही, तुला तो टोचणार.
इकडून बघ, इकडून बघ, इकडून बघ.
इकडे इकडून बघ, दीदीला बघ.
हा जा इथून बघ तिला, तिला म्हणा रडू नको, उगी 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 उगी. तिला म्हण उगी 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 कर ना, ती रडते ना.
तो रडतो तुम्ही व्हिडिओ काढता काय?
विहान, रडू नाही, रडू नाही. झालं झालं झालं.
बाई पोराला किती दुःख झालं त्याच्या बहिणीला टोचले तर. बघू विहान काय झालं बाळाला.
बघ दीदीला कसं टोचलंय. तुझे कान जायचे का? झालं झालं झालं.
त्याच्या आणायला पाहिजे होते घालायला दोन.
त्यांना बोल, त्यांना बोल नका हे करू.
नको बाई, यात्रेला परत.
स्कूलला जातो. त्यांना बोला.
त्यांना बोललो नका करू, माझ्या बाळाला त्रास नका देऊ.
ए भाऊ,
काय नाही करत ते.
काय
बघ ते रडवतात आपल्या बेबीला. त्यांना सांग रडवू नका.
याची कान याची लोचाड आणि याची लोचाड.
सुप्रिया काय नाही करत बेबीला, काय नाही करत, नाही रडत.
नाही रडत.
अरे ती हसती आता.
किती प्रेम आहे बहिणीवरती बघ.
घ्या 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 ती बघ, ती हसते बघ.
झालं झालं झालं, जा झाला. तिला प्लँकिस दे, जा जा तिला प्लँकिस दे, जा प्लँकिस दे, मग नाही रडणार ती. दे प्लँकिस लवकर तिला, दे प्लँकिस दे तिला.
नको, लहान बाळाचं नाही घे. हे तुकडे निघाल बघा हे का नाही.
तारच आहेत बारीक बारीक आहेत.
झालं का? घेऊ का?
त्याचं काय नाही ना.
त्याच काय करते आता आपण, ते जाईना आपल्या जवळ कुठं.
हम्म त्याचं एम एम मध्ये पण नाही भरायचं.
एम एम
काय नाही, काय नाही झालं तिला. ना तिला प्लँकिस देऊन ये जा लवकर, नाही तर ती रडन मग. जा लवकर तिला म्हणा मग. अरे
हे झालं ना.
बघ भावाचं किती प्रेम आहे बहिणीवरती.
मग
ती
पहिला मला म्हणायचं पोटात होती, घेऊन जा तुला, घेऊन जा.
आणि आता हात लावून देत नाही बघ.
उचली ती आणि हात
आता कोणाला हात लावून देत नाही. तिला थोडंसं दुखलं का याला त्रास होतो है ना. असा भाऊ पाहिजे, असा भाऊ पाहिजे.
मोठ्या मापात बरं आहे.
चला आता झालं.
झालं का? घ्या आता तिच्यात घालते. काय काय द्यायचं तुम्हाला?
त्यांना काय द्यायचं ना? नारळ, नारळ पैसे देतात ना.
अरे मावशी नाही, काय टेन्शन घेते.
काय द्यायचं?
कान टोचल्यामुळे बाळ जोरजोरात रडत आहे आणि त्याच्यामुळे विहान पण जोरजोरात रडत होता.
चला.
ओ ओ ओ टोच दुखतंय दुखतंय.
तर या ठिकाणी आपले बाळाचे कान टोचून झालेले आहेत आणि आता आम्ही कुठे जाणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओसोबत शेवटपर्यंत नक्की राहा. चला तर मग जाऊया आपण आपल्या पुढच्या कामासाठी.
अजून पण आपला भरपूर वेळ जाणार आहे गावामध्ये, कारण की अजून एक दोन कामं बाकी आहेत आणि ऑलरेडी दुपारी भरपूर ऊन होतं, त्याच्यामुळे थोडंसं उशिराच निघालेलो गावात येण्यासाठी, त्याच्यामुळे लेट होणार आज घरी जायला. हिचं माप घ्या ना हाताचं. उद्या मी घेऊन येते म्हणीन ते, मग हिला नाही आणणार, हिच्या मापावरती मला बनवून द्या.
आई गेली काय मला नुसतं बांगड्या आता
आणि गळ्यातल्याचं पण माप घ्या. ते तुकडे माझ्याकडेच द्या, म्हणजे तुमच्याकडून हरवून नाही जायचे नाही का.
तेवढं गाठ हे
ठेवू का इथं खाली?
हा ठेवा ना.
त्यांना
नाही, ठेवा ठेवा.
वियान हात नको लावू त्याला,
दोघं गेले घरी पप्पा. हा त्यांचे उपास
व्यवस्थित माप घ्या. आणि तो दोरे माझ्याकडेच द्या, मी उद्या येताना घेऊन येते.
नको त्यांच्याकडे राहू दे, नाही तर तुझ्याकडे ठेव.
नाही त्यांच्या काही लक्षात राहील, मी माझे घेऊन येईन ना उद्या येताना.
नाही नाही, देतो ना मी बरोबर.
हा बरं ये मग.
बांधून बरोबर होईल ना तेवढं.
लई चावले हो.
सावलीत मच्छर तिला.
हा ना. ठीक आहे.
मग मम्मी घे ग तो दोरा.
तुम्ही घ्या त्याला, मी आजीकडे देतो.
आणि गळ्यातल्याचं पण घ्या ना.
नाही, गळ्यातलं मी देतो करून.
हॅलो.
नाही नाही दुकान नव्हतं उघड, दहा साईड झालं दुकान कुठं उघडत आहे अकरा वाजले. हे ठेव खाली.
ठेवू का बाळाला इथे?
हा ठेव. दीदीला आलो जाऊन कान टोचले, बांगड्या भरल्या, मग घरी जायचं.
जरा लवकर यायचं ना, फार अर्धी रात्र.
आणि ते आता पोरी पोरींच कसं आहे, आवरत ऊन असतं लई.
गाड्या नाही घ्यायच्या, गाड्या गुले बाबा आणतीन महिन्याचं.
झाला सव्वा महिना
नाही, घरातून जरा लवकर निघायचं. गाडी करून आली असतील ना?
हा
बरं घेत बघ.
बांगड्या फक्त मला बांधल्या ना, एक कलर नाही आला तेच काय.
आहे ना डाली.
डाळिंबी आवडतो का तुम्हाला?
हा मग आता किती दिवस तेच तेच काय घालायचं?
तेच तेच कंटाळा येतो नाही का घालून घालून.
नाही नाही नाही
बघा मावशी.
हात लय मोठे बाई. तेवढी बांगडी चालणारच नाही, कुठं बी फिरू दे.
कोणती?
ते बाईचा हात
हा का?
कामाचा हात आज
कांदे काढले असतील ना, कांदे काढून हात झाले मोठे मोठे, आणि तेवढी बांगडी सरकणारच नाही.
हम्म. हा.
सव्वा दोनची बांगडी नाही, दोन साच्या एवढा हात झाले.
नाही नाही हा हा ये हे हा हा
भरू ना मग ही बांगडी डालिंबी. हा, अडीचशे रुपये डझन आहे. हा हा, नाही पहिले पण सांगू दे माहिती का?
असू दे ना.
ते बघ, नाही
हे पितळाची नाही का परत हे काढून घ्या आपल्या.
या बी सगळ्या फोडते ना, या कशा ठेवायच्या?
ते नाही फोडायचे आता ते बा काढून टाकायचे. ही पितळाची पण काढून घ्या.
ती बी देते काढून.
बांगड्या आता पहिल्यासारख्या नाही राहिल्या ना पहिले पूर्वी.
नाही बाय, सोन्याला बाजार चढले नाही, बांगडीला बाजार चढले.
हा ना.
डालिंबी आहे ना, मी माल आणायचंच कमी केलंय बाय.
हा हा ना.
एक काट्टा पडतोय साडे अठ्ठावीसशे, आणि मग ते कशी काय ना आठच डझन बांगडी येते, भरायला पण नाही परवडत. हे ना तुम्ही कसली बांगडी तर आणि आणायला पण नाही परवडत.
ते आपण नसली कवा तर मग घालाय होत.
जाऊ दे आता, वहिनीचं लई दिवसांनी चाललं होतं.
हा ना, तुला जायचं नाही काय, लई बारीक गाळा आहे.
जायलाच पाहिजे ना, कशी नाही जाणार?
ते हे लावा त्याला लावा लागेल.
जायलाच पाहिजे.
तेच मग काय
गाड्या नाही घ्यायच्या, त्या काकी ओरडतात. त्या गाड्या ना चांगल्या त्या त्या ते बघ तिथे त्या बांगड्या
बांगड्या बदला.
नाही बदलायला चालू.
भरतात त्या.
तेच
त्या रागवतात माहिती का?
नाही बाई, बांगड्या बदलावा लागत आहेत, घाल.
काय म्हणल्या? हा, मी तिला म्हंटल ना सव्वा महिन्यांनी बांगड्या एक एक तरी बदलायला लागती.
हा, बांगड्या ते बदलावा लागत खरं तसं.
तू मम्मी पण नाही घालत जास्त, पण एक तरी घाल म्हंटल तिला.
आईनं काय केलं तिचं काय माहिती, आजी
तिला बोलवली होती.
देवपूजा हे ते करावं लागतो.
करता नाही येत ना, मग उद्या गुढी उभारायची आपल्याला.
हम्म. आजीला पण बोलवलं होतं, पण तिचं कांदे काढायचं काम चाललंय ना.
काय जरा.
तिथं बाल आहे ना वहिनी, तू तिकडून ये ना मग.
मम्मी ते घे ना खोके खाली. त्यांच्या बांगड्या भरूस तर आपला टाइमपास करण्यापेक्षा आपली चॉईस करून घेऊ ना. ना तिथून का तुला असं न चॉईस करता काही पण घ्यायचं उचलून. थांब बाळा, हात नाही लावायचा, मावशी रागवते.
दोन घेऊ नाही तर मग
नको खोकी पुटन त्यांचे.
गुलाबी येतो, गुलाबी.
बघे मम्मी, तुला कोणते आवडतात डेली यूजला.
आले होते माझ्या आईला बांगड्या कसं आणायचं
ती नको ना घालू हातात, काढ ना मग.
सुंदर बॉटल.
मावशींना किती त्रास होतोय बांगड्या भरताना.
नाही बाई, काय सांग,
तुम्ही लवकर लवकर भरतच नसाल मग.
बांगड्या नाही बघ.
सुट्टे नाही का दहा रुपये?
एक एक डझन.
हा, एक एक डझन घातल्या.
दीड दीड भरा ना.
पण नाही त्यांना.
घेतल्या का तुम्ही?
त्यांच्या घराशिवाय राहिलेला नाही तो पाणी बिणी प्यायला करायला.
हा हा
आमचं दुकान होतं बाई तिथं.
यांच्याच घरात दिवस ना रात्र,
पलीकडून त्याची टपरी होती, पण
हा
मग शेत नाही का आमचं तिथं समोर?
त्यांची शेतात ती नाही का आपल्या पलीकडून,
हा का?
आपल्या पलीकडून त्यांचं हे सगळं ती.
यांचं आमचं म्हणजे एकच होतं असं समोर समोर.
दिवस दिवसभर त्यांच्याच घरात आम्ही.
हा हा हा.
पहिले यांच्या म्हाताऱ्या,
त्यांच्या इथं वातावरण पण छान आहे है ना, जुनं घर.
पहिले ना मी तिथं शेतात कामाला यायचे ना, नानूरकरच्या इथं तिथं नाही का त्या म्हाताऱ्या होत्या,
पाणी पाणी बिणी प्यायला
हा हा.
मला पापडच आणून दे, लोणचंच आणून दे, हेच आणून दे.
त्या घाला ना मावशी हातातल्या
मग आता तुम्ही तिकडे नाही राहत का?
नाही राहायला इथं शेती तिकडे
राहायला इथे शेती तिकडे आहे.
अच्छा.
त्यांच्याकडूनच. ती आता माग नाही जायचं ना.
जातील ना घालायच्या काय?
घाला, ते वाकून घालतात.
काय नाही नाही गाडी आहे का बारकी?
सोन्याची नाही ना ही? मग कशाला घालती? लई मोठी.
बारकी गाडी नाही बा.
आहे का पण ते तिकडे ते लय मोठा झाल्या म्हणून.
हे बघ ना, हे लई मोठी आहे, आलनाच नाही माग घालायची गरजच नाही.
ॲपेक्सलाच राहतो.
हा,
तसं
किती रुपये डझन मग?
जाऊ दे, घरी जाऊन काढून ठेवायच्या होत्या बहिणी.
कोणते शंभर.
या आणि त्या काय झालं मावशींना त्या दुसऱ्या आवडल्या त्या डाळिंबी,
लई सैले ते ना बांगडी नाही लईच चढतच नाही लई.
जातच नाही बाई काय.
ती टिकायला चांगली असेल पण बांगड्या आहे ना?
बारीक आहे ही पण टिकायला चांगली.
हा ना.
ते आता वर्षभर नाही येणार, नको तर.
ती गाडी लई नाही मागे याच्यात घालत असाय.
ते माडक्याचा बिडकाच होतो ना तिथं, नर्सरी होती ना.
हा ना.
हा.
हा
बोलव बाई आता त्याला गाडी घेऊन
मी म्हणलं
हा झालं ना.
इथं ये म्हण.
अजून भरले असते तसं.
हा नको बास झाल्या बाई.
अजून भरा ना. हा.
हा एक पोरगा आणि ती पोरगी.
हा दोघ जण.
तेरा तेरा घातले.
झालं का तुझं? झालं?
हा.
हे कोणले माहिती ना ते?
कोण
कॉलनीच्या शेजारी.
नाही आम्ही.
कॉलनीत राहतोय तो आम्ही पेंटरच्या समोर.
कॉलनीत
हम्म.
हा हा.
हा हा.
पेंटरच्या समोर त्याला
पेंटरचे.
एक छोटी काजळाची डबी घे ना.
माहिती आहे ना पेंटर. आता आपल्या तिथे सगळे भाडेकरी माहिती.
एक काजळची डबी द्या ना. काजळ आहे नको का मग?
काय घालायचं नाही घाला घालायचं नाही ना तुला मग काय
तिला नाही घाल. नाही कपाळाला लावायला मग ते चालेल का आपलं गंध?
गंधच लावायचं त्याला काय.
हा ठीक आहे मग.
गण लावती ना
हा
हा.
काला गण
हा तुमच्याकडूनच नेलेली ती
मग काय होतं?
काजल नाही सांगितलं का त्याला घालायला?
नाही.
नाही नाही नका.
हम्म.
तेच मग घाल नको मग.
पण म्हणलं
नाही सांगितलं तर नको घालू.
धरा.
गण असं पायाला टिपका द्यायचा, इथं
ते.
हा इन्फेक्शन होते म्हणून सांगितलंच नाही,
द्यायचं कानाच्या मागे.
तर किती झाले पैसे तो घेतले का?
लावायचंच नाही. माझ्या हातातच बांगड्या येत नाही.
काय काय घेतलं?
म्हणजे?
त्या काय हे दोन कडे मावशींच्या बांगड्या.
चाळीस आणि.
चला तर फायनली आमची सगळी गावातली जी काही कामं होती ती सगळी झालेली आहे. पिल्लू सव्वा महिन्याचं झाल्यानंतर ज्या ज्या गोष्टी करतात, देवदर्शन, कान टोचणे किंवा बांगड्या बदलणे वगैरे ते सर्व. गाडी घेतली तर खुश का?
हा.
Thank you म्हण ना मला.
Thank you.
कसं बघत होता त्या गाडीकडे, आई गाडी घेऊ का, आई गाडी कुणाची आहे, असा लाडी गुडी लावत होता. ते त्यांची नाही आणली बरं का मी गाडी, दुसऱ्या शॉपमधून आणली, कळलं का?
हम्म.
नाही तर याच्या समोरच आपण घेतली असते ना, मग ज्या दुकानात जाईन दिसन त्याला असं वाटलं असतं का मला सगळीकडे गाड्या घेणार हे है ना,
हा.
म्हणून मी नंतर जाऊन घेऊन आले. बेबीला काय केलं बियान, काय केलं बेबीला?
का ना.
तर आता या ठिकाणी आम्ही जाता जाता सगळ्यात आधी मावशींना त्यांच्या घरी सोडणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे जाणार आहोत. अंतर खूप थोडंसंच आहे आणि आज खूप छान वाटत होतं, कारण की सव्वा महिन्यानंतर मी घराच्या बाहेर पडले होते. सव्वा महिना घरात घरात बसून खूप म्हणजे असं कंटाळल्यासारखं वाटत होतं, कारण की घरात बसायची सवयच नव्हती. कारण पूर्ण प्रेग्नन्सीचे नऊ महिने जे होते ते विहानचं स्कूल वगैरे असल्यामुळं कंटिन्युअसली त्याला सकाळी स्कूलला सोडवायला जा, घेऊन ये, याच्यामध्येच माझे गेले होते. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस डिलेवरी झाली, तेव्हाच मी कुठं घरामध्ये बसलेली, त्याच्यामुळे मला खूप कंटाळा आलेला घरात बसून बसून. आणि आज बाहेर गेल्यानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की कनेक्ट राहा. आणि मी ज्या काही गोष्टी आपल्या चॅनलवरती शेअर करते त्या पद्धती आमच्या इकडच्या आहेत. कदाचित प्रत्येक ठिकाणच्या पद्धती ह्या थोड्या थोड्या वेगळ्या असू शकतात. तर तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर असेच आपल्या चॅनलला नक्की कनेक्ट राहा.
उतर विहान, मी उतरते, मी नाही जाणार कुठं. उतर सावकाश उतर. तिकडून आले तो फ्रेंड तो.
चल ये, चल बाळा, चल.
चल विहान, हो पुढं. दाखव गाडी मावशीला, दाखव हा गेल्यावर. चल लवकर पटपट चल, मला कळ लागली हाताला. जा तुकडा घेऊन ये उतरून टाकायला.
म्हणजे.
हम्म. कसली छान गाडी घेतली बाळाला माझ्या.
हा पूर्ण व्हिडिओ मी बाळाला बघून शूट केलेला आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही समजून घ्याल. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.